नमस्कार मित्र हो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक गुंडांची किंवा एका क्रिमिनलची किंवा एका व्यक्तीची खूप महाराष्ट्रामध्ये टॉपमध्ये चर्चा चालली. ती व्यक्ती दुसरे तिसरे कोणी नसून बीडचे वाल्मिकी वाल्मिक कराड आहेत. वाल्मिक कराडांबद्दल बोलताना आत्ता कोणीही बोलते, पण ज्यावेळेस बोलण्याची वेळ होती त्यावेळेस कुठलाही न्यूजवाला सुद्धा याची दखल घेत नव्हता, कारण दहशत. दहशत होती का त्यांची? तर होती. आजही आहे का? तर आहे, शंभर टक्के आहे. बीडमध्ये दहशत हा दहशतीचं दुसरं नाव हे वाल्मिक कराड असं बोललं जातं, कारण त्यांचे इंस्टाग्राम अकाउंट चेक केले असतील आपण किंवा जिकडे तिकडे कुठेही पाहिलं असेल तिथं त्यांच्याविषयी एक आदराचा एक व्हिडिओ असतो किंवा एक दहशतीचा व्हिडिओ असतोच असतो. यात वाल्मिक कराडांबद्दल काल एका बोल भिडू या यूट्यूब चॅनलवरती आपण एक व्हिडिओ पाहिला असेल. त्याच्यामध्ये त्यांची बॅकग्राऊंड, त्यांचं कसा इतिहास होता, ते कशा पद्धतीने या फील्डमध्ये आले, ते कुठून कुठे आले, कसं त्यांचं कनेक्शन धनंजय मुंडे, गोपीनाथ मुंडे यांच्या फॅमिलीशी जोडलं गेलं आणि आज इतका मोठा माणूस तो कसा झाला, इथपर्यंतचा प्रवास आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल. पण खरंच असेल का की गोपीनाथ मुंडेंच्या घरामध्ये काम करणारा एक व्यक्ती किंवा गोपीनाथ मुंडेंचं ज्याला घरातला बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी माहिती होत्या, त्या वाल्मिक कराडांना, त्या वाल्मिक कराडांचा पुढे जाऊन इतका मोठा वाल्मिक कराड होईल की जे संतोष देशमुख प्रकरणामध्ये नाव येणं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या गुन्हेगारी क्षेत्राचं किंवा याचं वर्णन केलं तर वाल्मिक कराडांचं नाव हे अग्रगण्याने घेतलं जाते. खरं तर त्यांना गुन्हेगार का म्हणायचं किंवा गुन्हेगार लगेच म्हणायचं का या न्यायप्रविष्ट बाजूत, हेही समजून घेणं गरजेचं आहे. पण आता जिथं आमदार, खासदार किंवा मोठमोठे मंत्री, मोठमोठे लोक यांच्याबद्दल बोलतायत, त्यामुळे काहीतरी याच्यामध्ये तथ्य असलं पाहिजे, हे समजून घेणं गरजेचं आहे. पण वाल्मिक कराडांविषयी खरंच इतकी दहशत कशी निर्माण झाली किंवा वाल्मिक कराड दहशतीच्या या पॅटर्नमध्ये आले कसे, किंवा गोपीनाथ मुंडे साहेबांचा इतका वचक असताना सुद्धा त्यांनी त्या काळामध्ये धनंजय मुंडेंना साथ दिली. तर नमस्कार मित्रांनो, मी विजय, आपण पाहताय बोलकी भावा. तर झालं असं, वाल्मिक कराडांचा विषय सगळीकडे चाललेला आहे, चर्चेला घेतलेला आहे सगळ्यांनीच, त्याच्यामुळे सांगतो. वाल्मिक कराडांनी ज्या वेळेस गोपीनाथ मुंडे साहेबांसोबत काम करण्याचं ठरवलं, गोपीनाथ मुंडे साहेबांनी सुद्धा त्यांना खूप चांगली वागणूक दिली, खूप चांगलं ते बाळकडू जे म्हटलं जातं राजकारणातलं ते त्यांना मिळालं. ते धनंजय मुंडेंचे तेव्हापासूनच खूप जवळचे मित्र झाले. धनंजय मुंडेंनी सुद्धा त्यांना अगदी घरातल्यासारखंच समजलं आणि त्याच्यानंतर हळूहळू धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामधलं कनेक्शन जुळायला लागलं. जसजसं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे एकत्र आले तसतसा वाल्मिक कराडांचा दबदबा त्या भागामध्ये वाढायला लागला.
ज्यावेळेस दोन हजार नऊच्या निवडणुकांच्या आधी धनंजय मुंडेंनी बी जे पी सोडली, भाजप सोडलं, त्यावेळेस त्यांच्यासोबत सोबत एक कट्टर माणूस आला, तो म्हणजे वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराड त्या तेव्हापासून आले. त्याच्यानंतर त्यांनी बी जे पी सोबत सुद्धा संघर्ष केला. मध्यंतरच्या काळात मुंडे साहेबांचं निधन झालं. मुंडे साहेबांचं निधन झाल्यानंतर दोन हजार चौदाला निवडणूक लागली, निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा पंकजा मुंडेंना खूप चांगली सहानुभूती होती आणि या सहानुभूतीमधून त्या जिंकल्या. त्यावेळेस पण धनंजय मुंडेंना चांगला सपोर्ट करणारे हेच वाल्मिक कराड होते. त्यावेळेस मात्र वाल्मिक कराडांच्या धनंजय मुंडेंच्या हातून विधानसभा गेली. विधानसभा गेल्यानंतर त्यांच्या पाच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी विधान परिषदेचे उपसभा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून काम केलं आणि सरकारला पाचही वर्ष त्यांनी धारेवरती धरलं. सरकारला जे काही बोलले या सगळ्या गोष्टींमध्ये ग्राउंड लेवलवरती काम करत होते ते वाल्मिक कराड. सगळं त्यांचं सगळे बूथ मॅनेजमेंट असेल किंवा ज्या काही गोष्टी राजकारणामध्ये राजकारणाच्या अंडर राहिल्यानंतर ज्या काही गोष्टी करायला लागतात त्या सगळ्या गोष्टी वाल्मिक कराड करत होते. हळूहळू पाच वर्ष निघत गेली, चांगला जनसंपर्क वाढवला आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये याच वाल्मिक कराडांनी त्यांना खूप चांगली साथ दिली. हेच वाल्मिक कराड त्यांच्यासोबत राहिले. त्यांनी चांगल्या पद्धतीनं बूथ मॅनेजमेंट केलं. राष्ट्रवादी त्यावेळेस एक संघ होती, त्या राष्ट्रवादी त्यांनी जवळजवळ पंचवीस हजार मतांचं मताधिक्य घेतलं आणि पंकजा मुंडेंचा दोन हजार एकोणीस साली पराभव केला. दोन हजार एकोणीस साली पंकजा मुंडेंचा पराभव केल्यानंतर हेच वाल्मिक कराडांचं थोडं प्रस्थ वाढलं. ते नगरपालिकेचे त्यांच्या तिथले गटनेते सुद्धा झाले. त्याच्यानंतर पाच वर्ष जे काय आपण झालं ते पाहिलं. धनंजय मुंडे दोनदा मंत्री झाले, दोनदा दोन सरकार तयार झाली, दोन्ही सरकारमध्ये ते मंत्री होते. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसची निवडणूक आली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा धनंजय मुंडेंच्या बाबतीत सॉरी दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे या लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार होत्या आणि पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकत्र होते. धनंजय मुंडेंनी खूप ताकद लावली, त्याचबरोबर वाल्मिक कराडांची तितकीच ताकद लागली आणि फक्त सहा हजार मतांच्या फरकानं वाल धनंजय मुंडेंचा त्या ठिकाणी सॉरी पंकजा मुंडेंचा पराभव झाला. पंकजा मुंडेंचा सहा हजार मतांनी पराभव झाल्यानंतर त्या ठिकाणी बूथ जे जे त्यांचं जिल्हाधिकारी कार्यालय तिथं काहीतरी बाचाबाची झाली आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या कानशिलात वाजवल्याची एक अफवा त्या ठिकाणी पसरवण्यात आली. ते खरं सत्य किती, त्याच्यामध्ये किती काय, ते अजूनही कोणी त्याच्यामध्ये त्या आतमध्ये गेलेलं नाही आणि त्यात जायची गरजही नाही. परंतु जे काही अफवा पसरवण्यात आली सोशल मीडियावरती रील्सद्वारे जे काही बोलण्यात आलं ते तसं झालं. आणि त्यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे सहा हजार मतांनी त्या ठिकाणी जिंकले. ती निवडणूक हरल्याचा मनाला राग होताच. त्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाज एक झाला होता, मराठा समाजाने पंकजा मुंडेंना मतदान केलं नाही असंही म्हटलं गेलं, परंतु बीडमधून त्यावेळेस सुद्धा त्र्याऐंशी हजाराचं लीड त्या ठिकाणी देण्यात आलं.
आणि हे लीड खूप चांगलं लीड त्या ठिकाणी धनंजय मुंडेंना, धनंजय मुंडेंच्या एकत्र असणाऱ्या पंकजा मुंडेंना ते मिळालं गेलं. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसची निवडणूक आली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण या योजनेचं त्या ठिकाणचं जे पद होतं, ज्या लाडकी बहीण योजनेच्या जितक्या पण महिला त्या पदाखाली त्याच्याखाली लाभार्थी झाल्या त्या सगळ्यांचा अध्यक्ष म्हणून वाल्मिक कराडांची नेमणूक करण्यात आली. अजितदादा पवार यांनी त्याची नेमणूक केली होती. त्याच्यानंतर वाल्मिक कराडांचं प्रस्थ वाढत गेलं आणि दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपमध्ये दोन नंबरला जवळजवळ दीड लाखाच्या पुढं मतांनी निवडून धनंजय मुंडे आले आणि धनंजय मुंडेंचं प्रस्थ अजूनच वाढत गेलं. त्याचसोबत वाल्मिक कराडांचा सुद्धा प्रस्थ वाढत गेलं. वाल्मिक कराड आता त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं एक खूप मोठं संस्थान परत तयार केलं आणि त्याच्यानंतर दोन कोटीची खंडणी मागितल्याचा, त्या अवादा कंपनीची दोन कोटीची खंडणी मागितल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला. त्याच आरोपातून किंवा त्याच भानगडीतून खंडणीच्या संतोष देशमुख नामक व्यक्तीचा त्या ठिकाणी खून झाला. संतोष देशमुखांचा खून झाल्यानंतर त्याची ह्या सगळ्याची आरोप हा वाल्मिक कराडांवरती आला आणि वाल्मिक कराड त्या ठिकाणी आरोपाच्या पिंजऱ्यामध्ये सध्या उभे आहेत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं करिअरची ही सांगत आहे का, किंवा इथून पुढे सुद्धा त्यांना याच्यातून उभारी मिळेल का? तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.